श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल संध्याकाळी कर्ज कसे फिटेल याविषयीचा व्हिडिओ सांगितलेला आहे आणि खूप अनुभवसिद्ध आणि चांगला उपाय आहे, सेवा आहे, म्हणजे हनुमानाची सेवा आहे ती. फक्त 3 वेळा तुम्हाला तो करायचा आहे उपाय. तर तो व्हिडिओ खूप जणांनी पाहिलेला नाही, कारण काल रविवार होता, सुट्ट्या होत्या, त्यामुळे बहुतेक पाहिलेला नाही. ज्यांनी ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी नक्की बघावा. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर सांगते की अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे. त्याचप्रमाणे बेल आयकॉनचं बटन दाबावं, ऑलवर क्लिक करावं, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा नवीन प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. तर नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. अक्षय तृतीया आहे 30 एप्रिल रोजी आणि अक्षय तृतीया हा अतिशय उत्तम असा दिवस मानला जातो. मुहूर्त तर आहे, शिवाय पितरांची सेवा सुद्धा या दिवशी केली जाते, म्हणजे मोक्षप्राप्तीसाठी त्यांची सेवा केली जाते, पितृशांतीसाठी त्यांची सेवा केली जाते. त्याचप्रमाणे काही वस्तू या दिवशी घरी आणण्याचा खूप जास्त मान आहे आणि अतिशय मौल्यवान छान छान अशा तुम्हाला वस्तू मी सांगणार आहे, ज्या तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला जे काही जमेल ते या दिवशी अवश्य खरेदी करा किंवा या दिवशी स्थापन करा. आधी खरेदी करून ठेवलं तरीही चालेल. तर त्या कोणत्या आहेत वस्तू ते बघूया. आधी काही मी देवघरातल्या वस्तू सांगेन आणि त्यानंतर काही वेगळ्या वस्तू पण सांगेन. यापैकी तुम्हाला जे काही जमेल ते तुम्हाला घ्यायचे आहे. आता अक्षय तृतीया 30 तारखेला आहे. हा दिवस संपूर्ण दिवस उत्तम मानला जातो. या दिवशी कोणताही मुहूर्त बघावा लागत नाही की या वेळेत घेऊ किंवा त्या वेळेत घेऊ, पूर्ण दिवस चांगला मानला जातो. आणि अक्षय तृतीया म्हणजे कधीही अक्षय म्हणजे कसा, कुठल्याही प्रकारचा म्हणजे वाढ होणार, आपण जे काही करू त्यामध्ये वाढ होणार. समजा तुम्ही नवीन बिझनेस काढलात त्यामध्ये वाढ होणार, किंवा नवीन एखादी नोकरी लागली तर त्यामध्ये तुमची प्रगती होणार. अतिशय उत्तम दिवस आहेत. नवीन गाडी, नवीन घर किंवा नवीन कुठलीही वस्तू तुम्हाला घ्यायची असेल उपयोगाची व्यवसायासंदर्भात तर त्यासाठी सुद्धा हा दिवस चांगला आहे. या दिवशीसाठी तुम्ही देवघरात जर तुमच्या श्रीयंत्र नसेल तर अवश्य घ्या. श्रीयंत्र छोटं घ्या, मोठं घ्या किंवा मेरुयंत्र घ्या, मात्र ओरिजिनल आणि चांगल्या क्वालिटीचं घ्या. पोकळ किंवा पॉलिश केलेलं श्रीयंत्र देवघरात कधीही ठेवू नये. आणि श्रीयंत्र हे फ्रेम रूपामध्ये पण नसावं, फ्रेम असेल तर ती भिंतीवर असावी.
देवघरामध्ये श्रीयंत्र असतं ते आपलं माझ्याकडं आहे. तुम्हाला ज्यांना ज्यांना ज्या वस्तू हव्यात मी खाली नंबर देत आहे, तुम्ही अवश्य त्या नंबरवर त्या वस्तू मागवू शकता. वस्तूची क्वालिटी मेंटेन ठेवण्याचं काम आजपर्यंत आपण केलेलं आहे आणि यापुढेही करणार. अजून तरी कोणत्याही कस्टमरची कधीही तक्रार आलेली नाही की ताई तुमच्याकडच्या वस्तू खराब लागल्या म्हणून. एखादी आली असेल तर मी त्यांना ते रिटर्न सुद्धा केलं आहे की समजा तुटलं फुटलं आपल्याकडून तर आपण ते रिटर्न सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही विश्वासानं या वस्तू खरेदी करू शकता. तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगितली ती म्हणजे श्रीयंत्र. दुसरी गोष्ट आहे, तुमच्या घरामध्ये जर कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही तेही या दिवशी स्थापन करू शकता. रुद्रयंत्र तेही या दिवशी घरामध्ये स्थापन करू शकता. लक्ष्मीची मूर्ती, त्याचप्रमाणे विष्णू लक्ष्मीची पाय दाबतानाची मूर्ती ही सुद्धा तुम्ही या दिवशी घरामध्ये स्थापन करू शकता. तुमच्यासाठी हे खूप जास्त उत्तम राहील या वस्तू घरामध्ये आणणं. त्याचप्रमाणे पारद शिवलिंग, गणपतीची मूर्ती, देवघरातली घंटी, जे काही तुमच्याकडे सामान नसेल, लक्ष्मी कुंचम घेण्याची इच्छा असेल तेही तुम्ही या मुहूर्तावर चांगल्या दिवशी तुम्ही नक्कीच स्थापन करू शकता. तर या झाल्या काही देवघरातल्या वस्तू ज्या तुम्ही या दिवशी स्थापन करू शकता. आता जर तुम्हाला हॉलमध्ये म्हणाल म्हणजे प्रॉस्पेरिटी म्हणजे ज्याला आपण म्हणतो धनसंपत्ती किंवा प्रगतीकडे तुम्हाला वाटचाल करायची आहे तर त्यासाठी तुमच्या घरामध्ये घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, जर वास्तुदोषाचा काही तुम्हाला त्रास होत असेल तर वास्तुदोष निवारण यंत्र तुम्ही अक्षय तृतीया दिवशी घरामध्ये बसवू शकता. तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे मी तुम्हाला वस्तूंसोबत माझ्याकडे उपलब्ध आहे हे का सांगतेय, कारण तुम्हाला घ्यायला सोपं पडावं. आत्ता ऑर्डर दिली तर तुम्हाला ते अक्षय तृतीयेपर्यंत नक्की मिळून जाईल. कारण आता तब्येत एकदम ओके आहे. ऑर्डर आज सुद्धा मी ऑर्डरलाच बसलेले आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत ऑर्डर पोचतील. आज ऑर्डर दिल्यात, उद्या ऑर्डर दिल्यात तरीही चालेल. त्याचप्रमाणे हॉलमध्ये ठेवण्यासाठी 7 चक्रा ट्री, पायराई ट्री एवढ्या वस्तू मी घेऊन बसले नाहीये, मात्र ह्याचे तुम्हाला फायदा सांगते. 7 चक्रा ट्री घरातली सगळी निगेटिव्हिटी स्वतःकडे खेचून घेऊन घरामध्ये पॉझिटिव्हिटी पसरवण्याचं काम करतो. 7 चक्रा म्हणजे आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. उदाहरणार्थ मणिपूर चक्र वगैरे जी जागी होण्यासाठी 7 चक्र आपल्याला खूप मदत करतो. 7 चक्र आणि पायराईड आणि गोमती ट्री हे तिन्ही ट्री आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि चांगल्या दरामध्ये आपल्याकडे ते उपलब्ध आहेत, तेही तुम्ही मागवू शकता. पायराईड स्टोन, पायराईडबद्दल तुम्ही भरपूर ऐकलं असेल किंवा गुगल सर्च कराल तरीही कळेल की पायराईड स्टोन ज्या घरामध्ये ठेवला जातो त्या घरामध्ये पैसा कधीही येण्याचा थांबत नाही. म्हणजे कडकड जी म्हणतो ना आपण पैशाची की आर्थिक तंगी, ती कधीही जाणवत नाही. तर तुम्ही पायराईड स्टोन, पायराईड फ्रेम सुद्धा या दिवशी चांगल्या मुहूर्तावर घरी तुम्ही ठेवू शकता.
त्याचप्रमाणे आता ब्रेसलेट विषयी थोडक्यात माहिती देते. पायराईट ब्रेसलेट, सगळे ब्रेसलेट घातले तरीही चालेल, प्रत्येक ब्रेसलेट वेगळं काम करेल. पायराईट ब्रेसलेट तुम्हाला पैसा आणून देण्याचं काम करतो, शिवाय निगेटिव्हिटी रिमूव्ह करतो. सेवन चक्रा तुमच्या शरीरामधले सातही चक्र ओपन करण्याचे काम करतो. सेवन चक्रा ब्रेसलेट घालणे पण अतिशय उत्तम आहे. फिरोजा ब्रेसलेटची ख्याती वेगळी सांगायला नको, कारण फिरोजा ब्रेसलेट, फिरोजा हे अत्यंत असं रत्न आहे जे तुमच्या आयुष्यामधली यश, कीर्ती, सन्मान वाढवेल, पैसा देखील वाढवेल. त्याचप्रमाणे मनी मॅग्नेट ब्रेसलेट, ज्याच्या नावातच अर्थ लपलेला आहे, मनी मॅग्नेट याचा अर्थ पैसा चुंबकासारखे आपल्याकडे खेचून घेणारे ब्रेसलेट, हे पण आपल्याकडे उपलब्ध आहे. व्यसनमुक्तीसाठी खास ब्रेसलेट आपण आता लॉन्च केलेलं आहे आणि ज्यामध्ये रेकी करून तुम्हाला हे सगळे देणार. मला आज सहजच एक प्रश्न आला की फ्लिपकार्टवर हे सगळे ब्रेसलेट अत्यंत स्वस्त आहेत, पण ते फ्लिपकार्टचे ब्रेसलेट हे प्लॅस्टिक आहेत. मी स्वतः आणून पाहिलेलं आहे की काय फरक आहे, तर ते प्लॅस्टिक आहे आणि ते न्यूमरोलॉजिस्ट नसतात, जे विक्रेते असतात नुसतं विकण्याचं काम करतात. ते जर तुम्ही हातात घातलात तर तो केवळ शोपीस होतो आणि अशा पद्धतीनं जर रेकी करून ऊर्जा देऊन जर तुम्ही ते घातलं तर तुमच्यावर ते काम करतं. म्हणून तुम्ही ऊर्जा दिलेले आणि ओरिजिनल न्यूमरोलॉजिस्टकडनं, म्हणजे आता माझा पण रेकी ग्रँड मास्टरपर्यंतचा कोर्स आता झालेला आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत वस्तू अगदी व्यवस्थित पोहोचणार. त्याचप्रमाणे रोज ब्रेसलेट नातेसंबंधांमध्ये खूप चांगले काम करतो. जिब्बू कॉईन हा सुद्धा, जिब्बू कॉईन आणि पायराईड कॉईन हा सुद्धा तुमच्या घरामध्ये खिशामध्ये असला तर तुमच्यासाठी तो उत्तम आहे. कुबेर पोटली ही सुद्धा तुम्ही मागवू शकता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. ज्यांच्याकडे नाही त्यांनी या सगळ्या वस्तू तुम्ही अवश्य मागवा. धूप, दीप, तुपाच्या वाती, लोबान धूप, गाईच्या पंचगव्य शेणाच्या पंती हे सगळं सुद्धा तुम्ही मागवू शकता. स्वामींसाठी कस्तुरी, हिरा, गंध, स्वामी मूर्ती हे देखील, दत्तमूर्ती हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता या झाल्या सगळ्या घरात ठेवण्याच्या वस्तू. हे सोडून तुम्ही या दिवशी काय घेऊ शकता? गुंजभर सोनं म्हटलं तरी आता आभाळाला दर पोचलेले आहेत. 98,000 आजच्या डेटला सोनं आहे. त्यामुळं सोनं घेणं खरं तर आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीचे आता हे नाही आहे, त्यामुळं सोनं नाही पण थोडीशी चांदी तुम्ही या दिवशी अवश्य आणू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी 10 रुपयाचे का होईना घरामध्ये धने आणा, 10 रुपयाचे का होईना हळकुंड किंवा हळद, हळकुंडाला जास्त माने, हळकुंड आणा. या दिवशी घरामध्ये मीठ आणा. या दिवशी तांदूळ, साखर, गहू हे सामान तुम्ही आणा. तुमच्या वर्षभर घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. थोडक्यात तुम्ही या दिवशी तुमच्या घरातला किराणा सुद्धा भरू शकता आणि एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला तुम्ही महिनाभर किंवा 4 दिवस 8 दिवस पुरेल एवढा किराणा एवढा किराणा तुम्ही भरून सुद्धा देऊ शकता. हे तुमच्या पितृंच्या दोषातून तुम्ही मुक्त व्हाल जर तुम्ही हे सगळ्या वस्तू दान केल्यात तर. आणि 10-10 रुपयांच्या कोणत्या वस्तू आणायच्या हे देखील मी तुम्हाला सांगितलं. तर तुमची अक्षय तृतीया अतिशय मंगलमय जाऊ दे. आणि खरोखर देवघरात या सगळ्या वस्तू, गजलक्ष्मी असेल, गाय वासरू असेल, हे सगळं काही आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ते पण पंचधातूमध्ये. फॅन्सी वस्तू मी ठेवत नाही, कारण देवघरामध्ये फक्त पंचधातूच गोष्टीला जास्त मान्यता आहे. आणि मी ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्राला स्वतः मानते आणि तुम्हालाही सांगेन की देवघरामध्ये पंचधातूशिवाय काहीही ठेवू नका किंवा चांदीशिवाय बाकी कुठल्याही फायबर किंवा कुठल्याही ग्रेनाईट काहीही ठेवू नये देवघरामध्ये. त्यामुळं गजलक्ष्मी घ्याल, पितळी घ्या, माझ्याकडूनच घ्या अशी जबरदस्ती बिलकुल नाही आहे. कुठूनही घ्या, गाय वासरू घ्या, पण पितळी किंवा पंचधातू घ्या. ही माझी तुम्हाला अगदी कळकळीची विनंती आहे. ज्यांना ज्यांना माझ्यावर विश्वास आहे आणि माझ्याकडून वस्तू मागवायच्या आहेत त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. अखंड कॉल करतात, 1-1 वाजेपर्यंत रात्री कॉल करता, असं करू नका, कृपा करून असं करू नका की तुम्हालाही त्रास आणि मलाही त्रास, असा शक्यतो करू नका. व्हॉट्सअप मेसेज करा, आज नाही 2 दिवसांना तुम्हाला रिप्लाय देईल. रात्री 9 ते 12 मी ऑनलाईन असते. रात्री 9 ते 12 मेसेज जे कोणी करेल त्यांना पटकन रिप्लाय आणि पटकन वस्तू मिळतील, हे पण तुम्हाला सांगते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.